बेडी या मालिकेच्या तेवीस डिसेंबरच्या भागामध्ये सावी सांगत असते, खरंच पोलीस काका, तुम्ही ना जेव्हा मी डोळे बंद करते ना बाबांना पाहण्यासाठी तेव्हा तुम्हीच माझ्यासमोर येता. तुम्ही माझ्या स्कूल प्रोजेक्टमध्ये माझी मदत करता. मी तुमच्यावरती खूप प्रेम करते. बोला ना, तुम्ही माझे बाबा म्हणून माझा स्वीकार कराल का? इकडे रुक्मिणी सांगत असते, या मुलीला आवरणं म्हणजे जगातलं महाकठीण काम आहे. आता हिला आवरणं तरी कोण? मधूचा खूप चिडचिड होत असते, मधूला खूप राग येत असतो आणि आता ती स्वतःवरती चिडते आणि हा सगळा प्रकार चालू असताना मधू तिकडून निघून जाते. मधू निघून गेलेलं आता इकडे सिंधू पाहते आणि ती विचार करते, माझ्यामुळे या सगळ्यांना खूप त्रास होतोय. त्यावेळेला ती आता तिकडे सावीचा हात घट्ट धरते आणि सावीला आपल्या हाताला धरून ती घेऊन निघून जाते. राघव हे सगळं पाहत बसतो. सावी सांगत असते, आई तू का बरं माझ्याशी असं वागते आहेस? अगं मला बाबा हवे आहेत ना, मला बाबांसोबत बोलायचं आहे, त्यांच्याशी, ते मला हवे आहेत. यावरती सिंधू म्हणते, हे बघ ऐऱ्या गैऱ्या कुणालाही तू बाबा नाही ना म्हणू शकत. यावरती सावी म्हणते, आई ते कुणीही नाही आहेत, ते माझे बाबा आहेत. यावरती सिंधू म्हणते, हे बघ बाळा, ते तुझे बाबा नाही आहेत, मी तुला जे सांगते ते ऐक. काही अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे मी तुझ्यापासून सत्य लपवून ठेवलंय आणि माझी अशी काही सिक्रेट आहेत नाही मी तुला सांगू शकत. यावरती सावी म्हणते, आई मला माफ कर, यापुढे मी तुला पुन्हा कधीच विचारणार नाही की माझे बाबा कोण आहेत म्हणून. असं म्हणत सावी आता सिंधूला मिठी मारते. बिचारी एवढीशी पोर या सगळ्या गोष्टीने खूप भांबावून गेलेली असते आणि तिला काहीच कळत नसतं की काय चाललंय ते. तोपर्यंत सिंधू आता तिला आपल्या जवळ घेते. या सगळ्यामध्ये आता मात्र सिंधू आणि सावी या दोघींची घुसमट होत असते आणि सिंधू विचार करते, आता घरच्यांना असंच वाटेल की मीच तुला हे सगळं करायला लावलंय. तोपर्यंत चिडत आता मधू घरी येते. मधू आल्यावरती मागोमाग राघव येतो आणि म्हणतो, काय झालंय? यावरती मधू म्हणते, कोणतीही गोष्ट मी तुला बोलायला गेले तरी तुला पटणार आहे का? यावरती राघव म्हणतो, तू रागवलेस का? बोल, तुझ्या मनात काय आहे ते. मधू म्हणते, मला असं वाटतंय की हे सावीने आज जे केलं ते मला पटलंच नाहीये. राघव म्हणतो, अगं तिची बाजू पण समजून घे. मधू म्हणते, काय बाजू समजून घेऊ? एवढ्याशा लहान मुलीला हे काही जमणार नाहीये, हे सगळं सिंधूने तिला करायला सांगितलंय. राघव म्हणतो, नाही. याच्यावरती मधू म्हणते, पण सावी जे मागते ते तू देऊ शकतोस का तिला? रुक्मिणी म्हणते, प्रश्नच येत नाही. सावी जे मागते ते तिला देण्याचा काही प्रश्नच येत नाही, कारण सावी जे मागते ते चुकीचं आहे आणि या सगळ्यामागे सिंधूचा हात आहे. एवढीशी मुलगी काही बोलू शकत नाही, सिंधूने तिला पढवून पाठवलेलं आहे. राघव म्हणतो, तुम्ही चुकीचा विचार करताय. यावरती रुक्मिणी म्हणते, मांजर कितीही डोळे मिटून दूध पित असली ना तरी जे काही चाललंय ते जगाला सगळं दिसत असतं. म्हणजे तुझं आणि सिंधूचं जे काही चाललंय ते आम्हाला दिसत नाही असं वाटतंय का? तुम्हाला दोघांना फक्त असं वाटतं की तुम्ही दोघं जण जे करताय ते जगाला कळत नाहीये की तुमच्या मनात काय आहे, पण आम्हाला सगळं कळतंय. मला कळतंय ना, तू आणि राणी बंद खोलीच्या मागे फक्त विनूचे आई बाबा आहात. नवरा बायको म्हणून तुम्ही एकमेकांना एक्सेप्ट केलं नाहीये. मी तुला एकट्याला दोष देणार नाही, यामध्ये दोष राणीचा पण आहे. मी राणीला सांगितलं होतं की तिला इथे ठेवू नकोस, तरीसुद्धा राणीने तिला इकडे आणलं विनूसाठी आणि तर ती इकडे आल्यामुळेच हा सगळा प्रकार सुरू झाला आहे. दोष तुमच्या दोघांचाही आहे असं म्हणत रुक्मिणी आता दोघांनाही दोष देत असते आणि या सगळ्यामध्ये आता तुमच्या दोघांचं नातं सुधारलं पाहिजे आणि आता सिंधू आणि सावी यांना इथून बाहेर काढलं पाहिजे, हे ती राघवला ठणकावून सांगते. राघवला हे काही पटत नाही, तो निघून जातो. रुक्मिणी चिडलेली असते. मग मात्र इकडे बाहेर सगळेजण बसलेले असताना रुक्मिणी म्हणते, काय ग रिषभ आणि रेश्मा? याच्यावरती राजश्री म्हणते, हो त्या दोघांना बाहेर पाठवले, जितका वेळ त्या दोघांना एकत्र राहता येईल ना तेवढं राहू दे. याच्यावरती रुक्मिणी म्हणते, खरंच आहे. तितक्यात रत्नाकर म्हणतो, सावी आणि सिंधू नाही आली. रुक्मिणी म्हणते, आपल्या घरच्यांच्या गोष्टी चालल्यात ना, इथे सावी आणि सिंधू यांचा काय संबंध येतो? यावरती राघव म्हणतो, त्या दोघींची काळजी वाटते बाबांना, यात गैर काय? मधू म्हणते, तुझं काय सारखं सारखं दरवेळेला सावी आणि सिंधू यांची बाजू घेऊन तुला घरच्यांच्या विरोधात भांडायलाच पाहिजे का? यावरती रुक्मिणी म्हणते, मला असं वाटतंय घरच्यांच्या समोर हा सगळा प्रकार तिचा आलेला असणार आणि म्हणून इकडे यायला ती घाबरत असेल. राजश्री म्हणते, हो मला पण असंच वाटतंय की एवढीशी छोटीशी मुलगी हे सगळं करू शकत नाही, हे सगळं सिंधूचंच कारस्थान असेल का? रत्नाकर म्हणतो, हे बघ राजश्री, आता या सगळ्यामध्ये तू कन्क्लुजन काढत बसू नको हा. तितक्यात तिथे आता सावीला घेऊन सिंधू येते. सिंधूला आल्यावरती आता मात्र सगळेजण सिंधूकडे पाहायला लागतात. सिंधू म्हणते, मला तुमच्या सगळ्यांची माफी मागायची आहे, म्हणजे सावीने जे काही केलं ना त्याच्यामध्ये तिची खूप मोठी चूक आहे, या सगळ्यामध्ये तुम्हाला त्रास झालाय हे मला माहिती आहे, पण सावीची छोटी समजून चूक तुम्ही माफ कराल अशी मी आशा करते. यावरती राजश्री म्हणते, माझा या सगळ्यावरती विश्वासच नाही, कारण हे लेटर लिहिणं हे करणं हे एवढीशी छोटीशी मुलगी करूच शकत नाहीये. सिंधू म्हणते, आई तुम्हाला माहिती आहे मी कधीच खोटं बोलत नाहीये. रुक्मिणी म्हणते, हेच टुमणं सारखं सारखं पुढे करून हे बोलायचं नाही. यावरती सावी म्हणते, माझी आई खोटं नाही बोलत आहे, आईने मला काहीच सांगितलेलं नाहीये, ती खरं तेच बोलते आहे. राघव म्हणतो, हो बाळा तुझ्यावरती आमचा विश्वास आहे. रुक्मिणी म्हणते, बरोबर आहे, घरच्यांच्या विरोधात या दोघींच्या बाजूने तुला उभं राहायचंच आहे ना. यावरती मधू म्हणते, सिंधू मी तुला सांगितलं होतं ना, मी तुला सांगितलं होतं की यापुढे तू ह्या घरात जी येशील ना ती फक्त आणि फक्त विनूची डॉक्टर म्हणून, मग तरीसुद्धा तू असं का केलंस? यावरती सिंधू म्हणते, मी या घरामध्ये फक्त आणि फक्त विनूची डॉक्टर म्हणूनच आलेली आहे, पण पण तुम्हाला असं वाटतं आहे की मी काहीतरी चुकीचं करते. मधू म्हणते, नाही तू न करतेसच चुकीचं. सिंधू म्हणते, हे बघा जर तुम्ही मनाचा समजच करून घेतला असेल तर मी कुणाला काही समजवू शकत नाहीये, पण मी इथे फक्त विनूची डॉक्टर म्हणूनच आलेले आहे. असं म्हणत सिंधू आपलं म्हणणं पटवून देत असते आणि ती म्हणते, सावी चल आपण आज जाऊया. त्यावर ती सावी आणि सिंधू गेल्यावरती राघव म्हणतो, मला असं वाटतंय की तुम्ही सगळ्यांनी उगाचच गैरसमज करून घेतलेला आहे. रत्नाकर म्हणतो, मला वाटतंय राघव तुला ना सावीला समजवायला पाहिजे, म्हणजे खरं तर या वेळेला तिच्याशी बोलून तिला भेटून या सगळ्याचा सोक्षमोक्ष सांगायला पाहिजे, सिंधूला पण कदाचित समजवायला पाहिजे. यावरती राघव म्हणतो, हो बाबा तुमचं म्हणणं मला पटतंय, मी येतो. असं म्हणत राघव आता सिंधूला समजवण्यासाठी आत येतो आणि सिंधूला आवाज देतो, डॉक्टर सिंधू. सिंधू थोडीशी दचकते. राघव म्हणतो, दचकवणं किंवा तुम्हाला घाबरवणं हा माझा बिलकुल हेतू नव्हता. डॉक्टर सिंधू मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे आज सावी, सिंधू म्हणते, मला माहिती आहे आज सावी जे वागली ते चुकीचं आहे. यावरती राघव म्हणतो, नाही मला तसं काही म्हणायचं नाही आहे, खरं तर सावीची बाजू आपण समजून घ्यायला पाहिजे. सावीच्या जागी दुसरं कोणीही मोठी व्यक्ती असती ना तर कदाचित त्यांनी पण असंच केलं असतं. सिंधू म्हणते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? यावर ते राघव म्हणतो, हे बघा, मला असं वाटतंय की सावीची बाजू आपण समजूनच घेत नाही आहेत. सावी ज्या वेळेला तिच्या मित्रमैत्रिणींना बघत असेल, तिच्या वयाच्या मुलांना बघत असेल, त्यांचे लाड होताना, त्यांचे आईबाबा त्यांच्यावरती प्रेम करताना सावी जेव्हा पाहत असेल तेव्हा तिला पण वाटत असेल ना की आपल्यावरती पण प्रेम करणारं जीवापाड कोणीतरी असावं म्हणून. त्यातच ती विनूला पण पाहते. विनूला पण पाहताना तिच्या लक्षात येत असेल की विनूला आजी आजोबा आहेत, आई बाबा आहेत, काका काकू आहेत, बहीण आहे आणि हे सगळं त्याच्या वाट्याला येतंय, त्याचं कौतुक होतंय, त्याचे लाड होत आहेत. असे लाड आपले पण व्हायला हवेत ना. सिंधू म्हणते, तुम्हाला काय वाटतं, मला समजत नसेल का की विनूचे आई बाबा किंवा विनूचे आजी आजोबा बघून तिला आपल्या नातेवाईक असावं असं वाटत नसेल, मुलांसोबत बाबा बघताना तिला वाटत नसेल, तिला जे वाटतंय ते योग्यच आहे, मला तिचं बाजू समजते. राघव म्हणतो, मग प्रॉब्लेम कुठे आहे? तिच्या प्रश्नांची तुम्ही उत्तरं द्या ना, तिला जे हवं आहे त्याचं उत्तर तुम्ही द्या, तिचे बाबा कोण आहेत हे तुम्ही सांगा ना तिला. त्याच वेळेला तिला या मेंटल कंडिशनमधून आपल्याला बाहेर काढता येईल. हे सगळं ती जे वागते ना यात तिची काहीही चूक नाही आहे, हे सगळ्यात पहिलं तुम्ही समजून घेतलं पाहिजे आणि हे ज्या वेळेला तुम्हाला समजेल ना त्याच वेळेला तुम्ही तिला न्याय मिळवून देऊ शकाल. असं म्हणत राघव आता इकडे सिंधूला समजवत असतो. सावीला छानपैकी समजून घे, तिला तिच्या वडिलांचं नाव सांग. आता सिंधूचा काय प्रॉब्लेम आहे हे फक्त सिंधूलाच माहिती असतं. राघव म्हणत असतो, तुम्ही तिच्या प्रश्नांची अचूक उत्तरं दिलीत ना तर कदाचित सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील. असं म्हणत राघव आता सिंधूला समजवत आहे. सिंधू मात्र आता एकटक पाहत बसते. राघव म्हणतो, प्लीज या गोष्टीवरती विचार करा आणि सावीला तिचे बाबा कोण आहेत हे सांगा. सिंधू विचार करते, काय सांगू, तिचे बाबा कोण आहेत हे जर या घरच्यांना कळलं ना तर या घरामध्ये खूप मोठा तांडव येईल, या घरामध्ये खूप मोठा तांडव येईल आणि सगळ्यांची आयुष्य बर्बाद होतील. इकडे आता सावी सांगत असते, आई तू का बरं मला सांगत नाहीयेस की माझे बाबा कोण आहेत ते? मला खरंच कळायला पाहिजे की माझे बाबा कोण आहेत, कुठे राहतात. सिंधूकडे तोच तोच प्रश्न पुन्हा येत असताना तिकडे आता मंगेशची एंट्री होते. अचानकपणे मंगेशला बघून सिंधूला धक्का बसतो. सिंधू म्हणते, मंगेश तू इकडे? मंगेश म्हणतो, हो, या दोघींनी मला बोलवून घेतलं. यावरती आता मात्र सिंधू चिडते आणि म्हणते, माझ्या अपरोक्ष याला बोलवून घेण्याची काय गरज होती? ऋतुजा म्हणते, हे बघ, सावीला तिच्या बाबांचा शोध लागला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही याला बोलवलंय. मग सिंधू चिडते आणि म्हणते, खबरदार खबरदार, हे असं काहीतरी बोलायची हिंमत केली तर. म्हणजे आता मंगेशची मुलगी सावी आहे असं आता ऋतुजाला म्हणायचं असतं, म्हणूनच त्यांनी आता इकडे मंगेशला बोलवून घेतलेलं असतं. सिंधू या सगळ्याविरुद्ध आवाज उठवत आता मात्र सावीचे खरे वडील कोण हे जगासमोर आणणार आणि सावीला न्याय मिळवून देणार आणि ते पाहणं रंजक ठरणार.